माझी वाईफ प्रेग्नंट आहे आणि आज तिच्या नवव्या महिन्यातला शेवटचा चेकअप होता आणि त्यासाठी मी निघालो होतो हॉस्पिटल. घरून जाताना पायलने मला काही गोष्टी सांगितल्या होत्या. पायल आता माहेरी गेली डिलिव्हरीसाठी आणि तिला लागणार होते काही डॉक्युमेंट. फटाफट सर्व डॉक्युमेंट्स घेतल्या, बॅगमध्ये टाकल्या आणि मी निघालो येवल्याच्या दिशेने, कारण पायलची ट्रीटमेंट आम्ही येवल्यामध्येच कंटिन्यू करतो. फटाफट हॉस्पिटलला पोहोचलो आणि बघतो तर काय, आज पायलचे मम्मी आणि पप्पा दोघे आलेले होते. त्यांना या हॉस्पिटलमध्ये आल्यानंतर बराच वेळ थांबावं लागणार होतं, कारण खूप जास्त गर्दी असते आणि सर्व पेशंट होता होता खूप वेळ लागत असतो. मला आणि पायलला तर सवय आहे, पण पायलचे मम्मी पप्पा पहिल्यांदाच आलेले होते. मी जाईपर्यंत पायलची सोनोग्राफी झालेली होती आणि रिपोर्ट्स बघून आम्हाला खूप आनंद झाला, कारण डॉक्टरांनी सांगितले तर सर्व रिपोर्ट्स नॉर्मल आहेत. प्रत्येक वेळी जेव्हा पण हॉस्पिटलमध्ये जात असतो तेव्हा मनामध्ये थोडीशी धाकधूक झालेलीच असते, कारण कसे रिपोर्ट येतील आणि कशी बाळाची स्थिती असेल हे आम्ही बघण्यासाठी खूप जास्त उत्सुक असतो आणि थोडंसं नर्वसही असतो. पायल बसून बसून थोडीशी बोर झालेली होती. नवव्या महिन्यात थोडं बसणंही अवघडच होऊन गेलेलं असतं आणि थोडा वेळ आम्ही वाट बघितल्यानंतर मॅडमांना भेटायला जाणार होतो, कारण आम्हाला विचारायचं होतं नवव्या महिन्यातली काळजी कशी घ्यायची, आणखी काही प्रश्न होते ते विचारायचे होते. थोड्याच वेळात आम्ही मॅडमांना भेटलो आणि बाहेर निघालो, कारण पायल आता निघायचं होतं तिच्या माहेरी. माहेरी जायचं म्हटल्यावर पायलने पटकन गाडीत बसले आणि मला बोलली बाय बाय, निघते मी आता. पंधरा ऑगस्टसाठी आमच्या गावातील स्कूलमध्ये वाटण्यासाठी थोडेसे चॉकलेट्स घेतले आणि तिथून मी निघालो भाजीपाला घेण्यासाठी, कारण मम्मीने घरून सांगितलं होतं बटाटे तर घेऊनच ये. त्यानंतर घरी पोहोचलो आणि बघतो तर काय, आमच्या भाचीला गाडीमध्येच बसायचं होतं, ती गाडीच्या खाली उतरतच नव्हती. लहान मुलांच्या हट्ट म्हणजे अशा गोष्टी ना, त्यांची मजा पण येते आणि कधी कधी कंटाळा पण येतो. आणि रिवा रडायला लागलेली होती. भेटूया पुढच्या मिनी ब्लॉगमध्ये, तोपर्यंत लाईक शेअर सबस्क्राईब.